नमस्कार, मी डॉक्टर Smita More. तर आजचा आपला विषय आहे anemia in pregnancy, म्हणजेच प्रेग्नन्सीमध्ये हिमोग्लोबिन म्हणजेच रक्त कमी होणे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर anemia mahnje kay? तर ॲनिमिया म्हणजे रक्तामध्ये लाल पेशीचं प्रमाण कमी होणे, म्हणजेच हिमोग्लोबिन कमी होणे, ज्यामुळे रक्तामध्ये ऑक्सिजन वाहून नेण्याची क्षमता कमी होते, त्याला ॲनिमिया असे म्हणतात. तर प्रेग्नन्सीमध्ये ॲनिमिया झाला तर प्रॉब्लेम होऊ शकतो का, म्हणजेच काय? तर रक्तामधून ऑक्सिजनचा पुरवठा हा नाळेमार्फत म्हण-, म्हणजेच प्लॅसेंटामार्फत बाळाला होत असतो, त्यामुळे बाळाची वाढ ही व्यवस्थित होते. तर बाळाची वाढ व्यवस्थित होण्यासाठी आईचं हिमोग्लोबिनचं प्रमाण नॉर्मल असणं खूप महत्त्वाचे असते. तर आपल्याला ॲनिमिया झाला हे, हे कधी समजते? ज्यावेळेस तुम्ही ब्लड टेस्ट करता त्यामध्ये हिमोग्लोबिन तुम्ही चेक करता, तर एक नॉर्मल फिमेलसाठी हिमोग्लोबिन लेवल ही बारा ते पंधरा ग्राम पर डी एल ही नॉर्मल असते. तर ॲनिमियामध्ये पण तीन प्रकार येतात, माइल्ड, मॉडरेट आणि सिव्हिअर. तर माइल्डमध्ये हिमोग्लोबिनची लेवल जी असते ती दहा ते अकरा ग्राम पर डी एल असते, मॉडरेटमध्ये सात ते आठ ग्राम पर डी एल असते आणि सिव्हिअर म्हणजे जास्त ती सातपेक्षा खाली असते. तर प्रेग्नन्सीमध्ये माइल्ड ॲनिमिया हा होतच असतो. Thank you.